नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात दीर्घावधीचा अंदाज देणार आहे. आपण असं बघितलं की जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यामध्ये खास करून महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण तयार झालं नाही. नवे नवे मी असं म्हणेल की पाऊसच पडलेला नाही. अगदी लातूरला थोडाफार पाऊस किंवा अगदी सिंधुदुर्गच्या एखाद्या तालुक्यात थोडं वातावरण हे नोंद घेण्यासारखं नव्हतं. त्यामुळे या तीनही महिन्यात अद्याप तरी पावसाची हजेरी लागलेली नाही. जवळपास या महिन्याच्या अखेरीला बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान जाण्याची शक्यता आहे. एवढं तापमान जात असताना देखील पावसाचं वातावरण तयार होत नाही आहे. डब्ल्यू डी जरी उत्तर भारतात सक्रिय असले तरी महाराष्ट्रावर किंवा मध्य भारतावर त्याचा परिणाम कमी झाला आहे. विशेष म्हणजे गेल्या दोन दिवसामध्ये म्हणजे एकवीस, बावीस, तेवीसच्या दरम्यान महाराष्ट्राच्या खास करून आजूबाजूने म्हणजे मध्य प्रदेशचा पूर्व भाग असेल, छत्तीसगड असेल किंवा तेलंगणा असेल या राज्यांमध्ये पाऊस झाला, परंतु महाराष्ट्रात पावसाची नोंद झाली नाही आणि हा एक दुर्मिळ योगायोग आहे. मात्र मी असं म्हणेन की एप्रिलमध्ये मग काय परिस्थिती असेल अशी शंका शेतकऱ्यांच्या मनामध्ये येऊ शकते आणि त्याचं उत्तर एप्रिलमध्येही सर्वसाधारणच पाऊस असणार आहे. म्हणजे एप्रिलमध्येही एप्रिल कोरडा जाईल असं म्हणता येणार नाही, थोडंफार वातावरण तयार होणार आहे, परंतु एप्रिलमध्येही फार समाधानकारक किंवा फार नोंद घेण्यासारखा पाऊस होईल असं सध्या तरी कुठलंही मॉडेल दाखवत नाही. दीर्घावधीचा अंदाज देणारे सगळे मॉडेल सध्या मे पासून पावसाला सुरुवात होईल असं दाखवत आहेत. आणि सध्या आपण असंही बघतो की उच्चतम पातळीला पोहोचलेला लानिना हा आता कमजोर स्थितीकडे सरकतो आहे आणि त्यामुळे सुरुवातीला जे काही पावसाळी वातावरण तयार होणार आहे त्याच्यावर त्याचा काही परिणाम होईल का अशी शंका आपल्याला येऊ शकते. परंतु नकारात्मक असे घटक खूप कमी आहेत. म्हणजे आपण जर एल निनोचा प्रा प्रादुर्भाव बघितला तर तो साधारण जूनपासून थोडा थोडा सुरू जरी होत असला तरी त्याचा प्रभाव लानिनाच्या तुलनेत कमी आहे. शिवाय आपण असंही बघितलेलं आहे की इतर जे काही घटक पावसावर परिणाम करणारे मान्सूनच्या कालावधीमध्ये आहेत ते सुद्धा तसे न्यूट्रल आहेत आणि त्यामुळे न्यूट्रल अवस्थेत असलेलं वातावरण हे कधीकधी पावसास पोषक बनतं आणि त्यामुळे यावर्षी दरवर्षीच्या तुलनेत जूनमध्ये अधिक पाऊस होईल असं दीर्घावधीचा मॉडेल आता दाखवू लागले आहे. त्यामुळे मेमध्ये अवकाळी पाऊस, हलकी कमी दाबाची स्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे मेमध्ये जर पाऊस झाला तर आर्द्रता वाढते, वातावरण बदलू लागतं आणि मान्सूनच्या प्रवेशाला पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार झाल्यामुळे जूनमधील पावसाचं प्रमाण वाढण्यास ते कारणीभूत ठरतं. मात्र जर संपूर्ण वातावरण कोरडं राहिलं मेमध्ये आणि त्याचा परिणाम मग जूनमध्ये पुन्हा एकदा वातावरण जुळण्याकरता वेळखाऊपणा होतो आणि पर्यायाने जूनमध्ये देखील फारसं पावसाळी वातावरण जुळत नाही. मात्र यावर्षीची परिस्थिती थोडी वेगळी आहे. मला असं दिसतंय जानेवारी, फेब्रुवारी, मार्चप्रमाणेच एप्रिलमध्येही पावसाचं प्रमाण कमी राहील, परंतु मेमध्ये पावसाचं प्रमाण वाढल्यामुळे त्याचा परिणाम जूनच्या मान्सून परिस्थितीवर होईल आणि जूनमध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक मॉडेलच्या आधारावर मी सांगतो की चांगल्या प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षी पेरण्या ह्या वेळेत होतील असा एक प्राथमिक संकेत येतोय, परंतु या गोष्टी अजून खूप दूरवरच्या आहेत, अंदाजात अजून बदल होत असतात, त्यामुळे आपण तो अंदाज बघण्याकरता आणखी थोडं संयम धरणं आवश्यक असणार आहे. मात्र असा प्रश्न कधीतरी आपल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आला पाहिजे की मग जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चमध्ये पाऊस कमी का झाला? तर डब्ल्यू डी हे प्रभावी नव्हते, त्यामुळे या तीनही महिन्यात यावर्षी पर्जन्यात घट नोंदली गेली आहे. मध्य भारतावर जेव्हा जेव्हा डब्ल्यू डीचा प्रभाव तयार होतो तेव्हा तेव्हा जर दक्षिण भारतामध्ये कमी दाब असेल तर ट्रफ लाईन तयार होऊन महाराष्ट्रात पाऊस पडण्याचं प्रत्येक वर्षीची परंपरा आहे. मात्र यावर्षी अशा घटना खूप कमी प्रमाणात घडलेल्या आहेत, नव्हे त्या घडल्याच नाहीत म्हटलं तरी चालेल आणि पर्यायाने महाराष्ट्रात पावसाची नोंद झाली नाही. मात्र या परिस्थितीत एप्रिलमध्ये काही अंशांनी बदल होईल आणि त्याचबरोबर मी असंही म्हणेल की मला मेमध्ये अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वादळी परिस्थिती अधिक दिसते आहे, त्यामुळे त्या वादळी परिस्थितीचा महाराष्ट्रावर परिणाम नक्की होणार आहे, कारण हे दोन्ही समुद्र आणि याच ठिकाणी तयार होणाऱ्या संपूर्ण हवामान प्रणाली या महाराष्ट्राच्या वातावरणावर परिणाम करत असतात. पर्यायाने आपण हेही बघतो आहोत की जूनमध्ये देखील आपण जर पावसाचा अंदाज अधिक दाखवत असू तर एकूणच आपल्याला आता एप्रिल महिन्यामध्ये काही हवामान संस्थांचा अंदाज येणार आहे आणि त्यांच्या अंदाजाकडे आपण लक्ष आहे, परंतु आपण दिलेला एकशे तीन टक्क्याचा अंदाज महाराष्ट्रासाठीचा किंवा एकशे दोन टक्क्याचा भारतासाठीचा हा आपण यावर अजून तरी ठाम आहोत, कारण सरासरीपेक्षा अगदी हलकासा अधिक पाऊस आपण या ठिकाणी दर्शवला आहे आणि त्या बाबतीत आपल्याला आत्ता सध्या तरी कुठलाही बदल होईल असं वाटत नाही.
आणि एकूणच लानिनाची स्थिती ही जरी न्यूट्रल असली तरी ती मान्सून काळात पुन्हा एकदा सकारात्मक होण्याची शक्यता आहे. म्हणजे पूर्ण तो न्यूट्रल किंवा नकारात्मक होत जाणार नसल्यामुळे यावर्षी सर्वसाधारण पावसाची स्थिती राहण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण या संपूर्ण वातावरणाचा वेळोवेळी अंदाज घेत राहणार आहोत. प्रत्येक रविवारी या चॅनलच्या माध्यमातून आपण या हवामानात काय बदल होतोय त्याचा अंदाज देणारच आहोत. शिवाय आपण सकाळ संध्याकाळ शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलच्या माध्यमातून देखील अंदाज देतो आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.